आपण पाहत आहात नळदुर्ग LIVE. नळदुर्ग नगर परिषदेच्या समोर कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन. आज संपाचा दुसरा दिवस. नागरिकांच्या नगर परिषदेकडे होत्यात फेऱ्या चालू. बेमुदत संपामुळे नागरिकांची हेळसांड. महाराष्ट्र राज्यभर नगरपालिका संवर्ग अधिकारी संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी पुकारलेल्या बेमुदत बंद संप चालू असून या संपात नळदुर्ग नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन बेमुदत संप चालू केला आहे. आज संपाचा दुसरा दिवस आहे. या संपामुळे नळदुर्ग नगर परिषदेकडे नागरिकांच्या फेऱ्यात वाढत आहेत. अनेक नागरिकांचे कामे खोळंबलेले दिसून येतात. हा संप तात्काळ मिटावा आणि नागरिकांचे कामे तात्काळ करण्यात यावेत, अशा प्रकारची मागणी नागरिकातून होत आहे. बेमुदत संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यांनी नळदुर्ग नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये जुन्या पेन्शन योजना लागू करण्यात यावी, आश्वासित प्रगती योजना लागू करावी, सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे, सातवा वेतन आयोग व महागाई भत्ता फरक देणे, सफाई कामगारांना त्यांच्या हक्काचे व पक्के घर मिळणे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, सर्वसाधारण बदल्यामधील जाचक अटी रद्द करणे आदी मागण्यासह, प्रमुख मागण्यासह कर्मचारी ठिय्या मांडून नळदुर्ग नगर परिषद समोर बसलेले असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत संप चालू करणार आहोत, अशा प्रकारची मागणी आजही वरिष्ठाकडे होत आहे. या संपामध्ये सहभागी कर्मचारी नळदुर्ग नगरपालिकेचे अजय काकडे, नगर अभियंता वैभव चिंचोले, पाणी पुरवठा अभियंता दीक्षा सिरसट, कार्यालयीन अधीक्षक दीपक कांबळे, स्वच्छता विभागाचे खलील शेख, समूह संघटिका रानूबाई सपकाळ, तानाजी जाधव, दस्तगीर जहागीरदार, विठ्ठल खंदारे, ज्योती बचाटे, आनंद खारवे, अण्णाराव जाधव, भीमसेन भोसले, सूरज काळे, प्रवीण चव्हाण, नितीन पवार, सतीश आकाडे, सुशांत भालेराव, नवनाथ होंडराव, सुशांत उर्फ बाबा डुकरे, शहाजी येडगे, फुलचंद सुरवसे, MG Bhumkar, Khandu Nagne, Chandrakant Jadhav, Suresh Bhalerao सह कर्मचारी उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.
मान्य मागण्यासाठी आम्ही आज नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत संपात सहभागी आहोत.